मार्गदर्शक, सायकल प्रेमी या ठिकाणी मलमे सर दोन शब्दामध्ये बोलणार आहेत.
मित्र हो, जागतिक वसुंधरा दिनाचं औचित्य साधून पलूस शिक्षण प्रसारक मंडळ पलूस यांच्या समर कॅम्प दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अंतर्गत सेव्ह अर्थ सेव्ह लाईफ हा समाज उपयोगी आणि पर्यावरणविषयक संदेश घेऊन समर कॅम्पच्या मधील सहभागी विद्यार्थ्यांच्या वतीनं आज सायकल अभियान रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे की ज्यामध्ये सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, सेव्ह अर्थ सेव्ह लाईफ हा पर्यावरण विषयक सामाजिक संदेश घेऊन पर्यावरणाचं ज्या ठिकाणी अकॅडमीच्या माध्यमातून प्रशिक्षण दिलं जातं ते वन प्रबोधिनी कुंडल या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांना घेऊन जात आहोत आणि विद्यार्थ्यांचा सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून अष्ट अष्टपैलू विद्यार्थी घडावा, व्यक्तिमत्व त्यांचं सुजाण नागरिक म्हणून घडावं यासाठी संस्थेच्या आणि प्रशालेच्या माध्यमातून सातत्यानं प्रयत्न केले जातात. त्याचाच हा एक भाग म्हणून आज आम्ही पलूस वन विभाग कुंडल पलूस अशी साधारणपणे एकवीस किलोमीटरची सायकल राईड या ठिकाणी आयोजित केलेली आहे की ज्याचा मुख्य उद्देश आहे एक सुजाण आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून घडावं आणि संस्थेचा जो हेतू आहे तो सफल व्हावा अशा पद्धतीचा संदेश घेऊन आम्ही या ठिकाणी ही जागतिक औचित्य साधून सायकल अभियान रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
सर, चला चला.